ज्यांनी 9 अर्थसंकल्प मांडले त्या 9 अर्थसंकल्पात त्यांना कधी कोणी लाडकं वाटलं नाही. लोकसभेच्या निवडणुकीनंतर आता सगळं लाडकं दिसायला लागलेलं आहे. अमोल कोल्हेंनी सांगितलं, लाडक्या खुर्चीसाठी सगळं आहे. आता दम द्यायचं चाललंय, सांगायचं चाललंय, आमच्या मताच्या, आमच्या नावासमोर, आमच्या चिन्हाच्या समोर बटन दाबा, मग आम्ही ह्या योजना व्यवस्थितपणानं पुढे चालवू. मी आमच्या भगिनी या ठिकाणी, सगळ्या लाडक्या भगिनी या ठिकाणी आहेत. मी आपल्याला महाविकास आघाडीच्या वतीनं हा विश्वास देतो की उद्याचं आमचं सरकार येणार आहे, तुम्ही काळजी करू नका. यांनी चालू केलेल्या योजनापेक्षा अधिक चांगल्या, तुमची काळजी घेणाऱ्या सक्षम योजना देण्याचं काम आम्ही करू. 1500 रुपये असतील तर त्यात वाढ कशी करायची हे बघू, पण थांबवण्याचं नतदृष्टीचं काम आम्ही करणार नाही. आम्ही सकारात्मक राजकारण करणारे कार्यकर्ते आहोत.